आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला.
त्या मातोश्रीच्या आतमध्ये मी होतो, म्हणून आम्हाला बोलायला लावू नका, तोंड उघडायला लावू नका, नसता त्याचे परिणाम वाईट होतील. अहो, खऱ्या अर्थानं जे शिवसैनिक आहेत त्यांच्या हातात शिवसेना आलेली आहे. म्हणून हे लोकांनी दिलेला प्रतिसाद, लोकांनी दिलेलं मतं, लोकांनी तुमच्याबद्दलचं दाखवलेली सहानुभूती आता ही पाप दिसून आलेली. तुम्ही ज्या सहानुभूतीच्या आधारावर राजकारण करत होते, लोकांनी तुम्हाला नाकारलेलं आहे. बोलायला लावू नका. शिवसेना प्रमुखाबद्दल तुमचं किती बेगडी प्रेम होतं, त्या शेवटच्या दिवसाला सुद्धा आम्ही तिथे होतो, मी होतो, त्या मातोश्रीच्या आतमध्ये मी होतो, म्हणून आम्हाला बोलायला लावू नका, तोंड उघडायला लावू नका, नसता त्याचे परिणाम वाईट होतील, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावेळेला जे शिवसैनिक अहोरात्र शिवसेना प्रमुखाच्या पाठीशी एक कोटासारखे उभे होते, एक ढालीसारखे उभे होते, त्यांच्याकडे शिवसेना आहे, म्हणून आज शिवसेना अबाधित आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.